मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपल्यासमोर एक नवीन गीत, सुपर डुपर हिट एक गीत घेऊन येत आहे. गीतकार आहे दादा कोंडके आणि चित्रपट आहे तुमचं आमचं जमलं. एकोणीसशे शहात्तर सालीचा हा पिक्चर आहे. झाल्या तिन्ही सांजा करून शिनगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शिनगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. प्रीतीच्या दरबारीचा येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. दिलाच्या देवाऱ्यात बांधीन मी पूजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. वाट पाहते मी ग येणार साजन माझा. धन्यवाद.